नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्हा न्यायालयामध्ये सफाईगार, शिपाई, लिपिक, पुस्तक बांधणीकार यासारख्या वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. याबाबतची जाहिरात जी आहे ते कालच पेपरमध्ये आलेली होती. तर या जाहिरातीबाबत बरेचसे विद्यार्थी चौकशी करत आहे आणि यासाठी अर्ज कशा प्रकारे भरायचा याबाबत विचारणा करत आहे. तर याचबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय अमरावती या ठिकाणी ही भरती निघालेली आहे आणि यामध्ये पदे बघा, लिपिकचे आहे 21 जागा, पुस्तक बांधणीकारचे आहे 1, शिपाईची आहे 16, पहारेकरीचे 3 आणि सफाईगारचे 3. तर एकूण 44 जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर बघा, ही जी पदे आहे हे कशा प्रकारे भरल्या जाणार आहेत. ई निविदा सूचना संदर्भ क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. जिल्हा सत्र न्यायालय अमरावती या कार्यालयात खालील विविध पदासाठी विविध नमुन्यात 1 वर्षाच्या कालावधीसाठी 1/1/2025 ते 31/12/2025 पर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे, लक्षात ठेवायचं, बाह्य यंत्रणेद्वारे नोंदणीकृत आणि अनुभवी ठेकेदाराकडून विविध नमुन्यात ई निविदा निविदेतील कागदपत्रामध्ये निर्देशित केल्याप्रमाणे मागवित आहे. तर ही जी पदे भरती आहे हे बाह्य यंत्रणे म्हणजे ठेकेदाराकडून भरल्या जाणार आहे. म्हणजे विशिष्ट कंपनी जी आहे हे कंपनीच्या माध्यमातून हे भरती होणार आहे. ही पदे भरण्यासाठी एखाद्या कंपनीला ठेका दिला जाणार आहे आणि या ठेक्याच्या माध्यमातून ती कंपनी ही जागा भरणार आहे. म्हणजे सर्वसामान्य विद्यार्थ्याला हा अर्ज भरता येणार नाही, यासाठी अर्ज भरता येणार नाही. ज्यांची कंपनी नोंदणीकृत आहे त्याच कंपनीच्या माध्यमातून ही पदे भरले जाणार आहेत. उदाहरणार्थ जे सिक्युरिटी गार्डचे पदे भरले जातात एखाद्या कंपनीमार्फत, त्याच प्रकारचे हे पण पदे आता भरले जाणार आहे. यामध्ये लिपिक, शिपाई, पहारेकरी, सफाईगार हे सर्व पदे आता ठेकेदाराकडून भरल्या जाणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हे पदे भरता येणार नाही. हे पदे फक्त ठेकेदाराकडून भरल्या जाणार आहे, बाह्य यंत्रणेच्या माध्यमातून भरल्या जाणार आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरण्याचा प्रयत्न करू नये. तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही. तुम्ही जर ठेकेदार असाल, तुमच्याकडे जर मनुष्य पुरवठा होत असेल तरच तुम्ही या ठिकाणी आपली निविदा समाविष्ट करू शकता, आपलं टेंडर या ठिकाणी टाकू शकता. अन्यथा जनरल विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज स्वतः भरू शकत नाही. या ठिकाणी फक्त ठेकेदारांनाच किंवा जे जी कंपनी आहे जे मनुष्य पुरवठा करेल त्यांनाच या ठिकाणी आपलं टेंडर टाकता येणार आहे. टेंडरच्या माध्यमातून हे पदे भरल्या जाणार आहे. कोणत्याच विद्यार्थ्याला यासाठी अर्ज भरता येणार नाही.
लक्षात ठेवायचं मित्रांनो, ही भरती फक्त ठेकेदारांसाठी आहे. सर्वसामान्य विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकत नाही. तर कालच्या पेपरला ही जाहिरात आली होती आणि जाहिरात पाहिल्याबरोबर बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी संपर्क करत होते. तर तुम्हाला समजलं असेल की या ठिकाणी फक्त ठेकेदारांनाच अर्ज करायचा आहे, आपलं टेंडर या ठिकाणी टाकायचं आहे. टेंडरच्या माध्यमातून हे पदे भरल्या जाणार आहे विशिष्ट कंपनीमार्फत. तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही, तुम्हाला या ठिकाणी टेंडर आपलं टाकता येणार नाही. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.